शिवतेज बहुउद्देशीय संस्था रुकडी संचलित ज्ञानगंगा गुरुकुल रांगोळीच्या विद्यार्थ्यांनी कोल्हापूर येथे पार पडलेल्या सोळाव्या जिल्हास्तरीय थांगटा अजिंक्यपद स्पर्धेत प्रथम क्रमांकाची चॅम्पियनशिप मिळवली. त्यामध्ये गोल्ड मेडल मिळणारे विद्यार्थी समर्थ पांडुरंग सोंदलगे, रुद्र संतोष यादव, श्रेयश अमोल माळवदे, देवराज अरुण मेंगणे, पृथ्वीराज शरद चव्हाण, सिद्धेश कुमार मधुकर जाधव, अथर्व सुधीर चव्हाण, यशराज किरण भोसले, मयुरेश जगोंडा परीट, समर्थ प्रदीप माळी, चैतन्य महादेव कोरे, रजत रवींद्र पेटकर, अथर्व भारत धनवडे, शुभम लहू गोसावी यावरील विद्यार्थ्यांची अमरावती येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. सिल्वर मेडल मिळवणारे विद्यार्थी रोहित रावसाहेब माळी, सोहम रावसाहेब माळी, अक्षय अमोल बंडगर, पृथ्वीराज कृष्णदेव फडतरे, शिवाजी संदीप देवणे. ब्रॉन्झ मेडल मिळवणारे विद्यार्थी वेद अविनाश मगदुम, आयर्न मनोज सावंत, आर्यन मनोज सावंत, सुदर्श तुक सुदर्शन तुकाराम कोळी व सर्व सहभाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे संस्थेकडून व गुरुकुलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. त्यांना मार्गदर्शन करणारे गुरुकुलचे जिमखाना प्रमुख माननीय श्री विश्वनाथ जांभळे सर व इतर क्रीडा शिक्षक तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, गुरुकुलच्या मुख्याध्यापिका व सचिवा माननीय सौ मोहिते एल ए तसेच वरील सर्वांचे संस्थेकडून खूप खूप अभिनंदन.